नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं K to K marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, सरकारने एक नवीन पोस्ट काढली आहे, तिचं नाव आहे योजनादूत. आणि मित्रांनो, या पदाअंतर्गत महाराष्ट्रात एकूण पन्नास हजार पदांची भरती निघाली आहे. हे योजनादूत पद नक्की काय आहे, पात्रता किती लागणार आहे, कागदपत्र आपल्याला कोणते कोणते लागणार आहेत आणि याची निवड प्रक्रिया कशी होणार आहे आणि ही नोकरी जी आहे किती वर्ष आपल्यासाठी आपल्याला भेटणार आहे, तर याची संपूर्ण प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्यासाठी दररोज असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही बनवत असतो. तर याचा मित्रांनो जी आर आहे, तर थोडक्यात मी आपल्याला वाचून दाखवतो, खूप पान आहे त्याच्यामध्ये. तर शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नावीन्य विभाग प्रशिक्षण जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास उक्त संदर्भाधीन नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये दुसरी बाब म्हणजे अशी की महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क संचालनालय व मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यावर संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबवले जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजना दूत नेमले जातील. प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रतिमहिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. याच्यामध्ये प्रवास खर्च सर्व भत्ते सरकार आपल्याला देणार आहे. तर निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. तर याची वयोमर्यादा मी आपल्याला सांगतो. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगट असणार आहे आणि क्वालिफिकेशन जे आपल्या शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा, संगणकाचे ज्ञान असावे आणि उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्राचा अधिवास असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे आधार कार्ड असणे व त्याकडे बँकेचे नाव, खाते, आधार संलग्न असावे. योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करायचे कागदपत्रे एकतर मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड आणि पदवीधर उत्तीर्ण असल्याबाबतचा पुराव्यात कागदपत्रे, अधिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र यामध्ये असणार आहे. तरी प्रक्रिया आपण याच्या जी आरमध्ये आपण याची प्रक्रिया जी आहे वाचू शकता. बाकी जी निवड झालेली योजना दूताने करावयाची कामे जे आहेत ते पण याच्यामध्ये आपल्याला दिलेले आहेत, ते सविस्तर आपण जी आर डाउनलोड करून वाचू शकता. तर याचा कार्यकाल मी आपल्याला सांगितलं आहे आणि याच्या शेवटची बाब मी आपल्याला सांगतो. तर आपण म्हणलं याचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले का नाही, तर याचा फक्त आता जी आर आला, याच्याबद्दल काही अजून माहिती नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी जी आर दिला आहे, तो जी आर आपण सविस्तर वाचा. ज्यावेळेस याचे फॉर्म सुटतील ऑनलाईन त्यावेळेस आपल्याला आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, हीच होती आपल्यासाठी महत्त्वाची माहिती. तर व्हिडिओ आपल्याला आवडला असता तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण दररोज आपल्या माहितीचे व्हिडिओ, आपल्या उपयोगाचे व्हिडिओ ते चॅनलवर येत असतात.